आपले मूल चंचल आहे, सतत धडपड चालू असते, शाळेतून देखील वारंवार कंप्लेंट येत असते की आपले मूल एका जागी शांत बसत नाही, इतरांना डिस्टर्ब करतो किंवा अभ्यास अपुरा आहे, वस्तू वारंवार हरवतात वगैरे वगैरे. तर पॅरेंट्स, आजचा व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. नमस्कार, मी Doctor Trupti Bhosale, pediatric neurologist at neuron child neurology centre, Kolhapur. बालमेंदुचे अंतरंग या सिरीजच्या आजच्या भागामध्ये आपण लहान मुलांमधील अतिचंचलता म्हणजेच ADHD याविषयी सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण ADHD म्हणजे काय, याची लक्षणे काय आहेत, कारणे काय आहेत आणि कोणत्या मुलांना ADHD असण्याची रिस्क असू शकते याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. तर ADHD म्हणजे काय? ADHD म्हणजेच attention deficit hyper activity disorder ही एक डेव्हलपमेंटल ब्रेन डिसऑर्डर म्हणजेच न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर असून यामध्ये मुले आपले बिहेवियर कंट्रोल करू शकत नाही. A D H D is a very common entity. आपल्या आजूबाजूला देखील तुम्ही अनेक दर तीन चार घरांमध्ये अनेक अशी मुले पाहू शकता जी चंचल आहेत, धडपडतात, ज्यांना सांभाळणं पालकांना खूप कठीण जातं. वर्ल्ड वाईड साधारणतः पाच ते दहा टक्के शालेय विद्यार्थ्यांमध्ये ADHD दिसून येतो. यामध्येही हे प्रमाण मुलां मुलींच्या तुलनेने मुलांमध्ये अधिक दिसून येते. असे असले तरीही आपल्या आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येक लहान चंचल मुलाला आपण ADHD आहे असं म्हणू शकतो का? तर अजिबात नाही. वयाच्या साधारण पहिल्या तीन ते चार वर्षांपर्यंत अनेक मुले थोडीफार चंचल असू शकतात, but they improve as they grow, म्हणजेच वयानुसार त्यांच्यातील हा चंचलपणा कमी होतो. मग आपल्या मुलाला ADHD आहे हे कसे ओळखावे, केव्हा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, याची लक्षणे काय आहेत हे पाहूयात. सो आपल्या मुलाला ADHD आहे हे ओळखण्यासाठी आधी मुळात ADHD ची लक्षणे काय आहेत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सो काय आहेत ही लक्षणे? Let's see them in details. यामधलं पहिलं लक्षण आहे ते म्हणजे ज्या ठिकाणी आपले मूल एका एका जागी शांतपणे बसणे अपेक्षित आहे अशा वेळी अशा ठिकाणी आपले मूल फार काळ शांतपणे बसू शकत नाही, सतत धडपड, सतत पळापळ चालू असणे. दुसरं लक्षण आहे ते म्हणजे अशा ठिकाणी मधूनच बसल्यानंतर टेबलवर चढेल, चेअरवरती चढेल आणि हे उड्या मारेल. हे करत असताना आपल्याला लागेल, आपण पडू याची फारशी काळजी नसणे.
पुढचं लक्षण आहे ते म्हणजे फिटगेटिंग. सतत हातापायांची किंवा हातातील वस्तूंची चुळबुळ करणे, काहीतरी हालचाल चालू असणे. यानंतरचं पुढचं लक्षण आहे ते म्हणजे कोणताही खेळ किंवा ॲक्टिव्हिटी शांतपणे पूर्ण करता न येणे, यामध्ये धरसोड वृत्ती दिसून येते. यानंतरचं पुढचं लक्षण आहे ते म्हणजे खेळताना स्वतःचा टर्न येण्याची वाट पाहण्याची वृत्ती नसणे. आणखी एक लक्षण आहे ते म्हणजे एक्सेसिव्ह टॉकिंग, अतिशय जास्त प्रमाणात बडबड करणे. इतर व्यक्ती बोलत असतील तर त्यांना मध्ये मध्ये बोलून डिस्टर्ब करणे. याचबरोबर आणखी एक लक्षण आहे ते म्हणजे शाळेमध्ये देखील प्रश्न विचारण्यापूर्वीच, प्रश्न संपण्यापूर्वीच उत्तर देण्याची घाई करणे. पुढील लक्षण आहे ते म्हणजे सिली मिस्टेक्स. एखादी ॲक्टिव्हिटी किंवा अभ्यास करताना त्यातील डिटेल्स म्हणजेच बारकावे लक्षात न घेता क्षुल्लक चुका करणे. कॉन्सन्ट्रेशन कमी असणे, याला पुअर कॉन्सन्ट्रेशन असं देखील म्हणतात. एकाग्रता कमी असणे, सूचनांचे पालन न करणे, गोष्टी डिसऑर्गनाइज्ड असणे म्हणजेच टाइम मॅनेजमेंट न जमणे, कामे रेंगाळत करणे, कोणतेही काम करत असताना अर्ध्यातूनच कंटाळा येणे. पुढील लक्षण आहे ते म्हणजे वारंवार आपल्या वस्तू हरवणे. शाळेत किंवा इतर कुठेही गेले तरी पेन्सिल हरवतील, नोटबुक हरवतील, साध्या साध्या गोष्टी सारख्या सारख्या हरवणे. यानंतरचं पुढचं लक्षण आहे ते म्हणजे इझिली डिस्ट्रॅक्ट होणे, लक्ष जरा काही झालं तरी सुद्धा लगेच विचलित होणं, दुर्लक्षित होणं. So these are the symptoms of A D H D. यापैकी मेजॉरिटी ऑफ लक्षणे कमीत कमी सहा महिने आणि ॲटलिस्ट दोन वेगवेगळ्या सिटिंग्समध्ये म्हणजेच घरी आणि त्याचबरोबर शाळेत किंवा इतर कोणत्याही ठिकाणी दिसून येत असतील तरच आपण या मुलांना ADHD आहे असे म्हणू शकतो. आता पालकांना याच्यानंतर लक्षणे जेव्हा कळतात तेव्हा असं पहिला प्रश्न असतो की मुळात ADHD का होतो, याची कारणे काय आहेत. तर ADHD मुळात कशामुळे होतं याचे ठोस कारण किंवा एकच कारण सांगता येणं कठीण असलं तरी मेजॉरिटीली हा जेनेटिक, बायोकेमिकल फॅक्टर्स आणि एन्व्हायरमेंटल कारणांमुळे होतो. यापैकी पहिलं कारण आहे ते म्हणजे जेनेटिक कारण. Majorityly A D H D is associated with many genetic mutations, म्हणजेच हा गुणसूत्रातील बदलांशी असोसिएटेड असतो. ADHD असणाऱ्या दर चार ते पाच मुलांपैकी त्या एखाद्या मुलाच्या पालकांमध्ये ADHD ची लक्षणे दिसून येतात. बऱ्याचदा ही लक्षणे इतकी सौम्य असतात की त्याबद्दल पालक जागरूक नसतात किंवा वयानुसार या लक्षणांमध्ये सुधारणा झालेली असू शकते. मात्र असं असलं तरी प्रत्येक वेळी जेनेटिक कारण म्हणजे तो जे अनुवंशिकच असला पाहिजे असे म्हणणे चुकीचे ठरेल, हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. पुढचं कारण आहे ते म्हणजे बायोकेमिकल फॅक्टर्स, म्हणजेच मेंदूतील डोपॅमिन आणि नॉरएपिनेफ्रिन नावाचे न्यूरोट्रान्समीटर्स किंवा घटकांची लेवल कमी असणे.
यानंतरचं कारण आहे ते म्हणजे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे excessive screen time. Mobile, T V, laptop, iPad यासारख्या यंत्रांचा अतिशय जास्त प्रमाणात लहान मुलं जेव्हा वापर करतात तेव्हा त्यांच्यातील चंचलता वाढून येते. आता स्क्रीन टाईममुळे मुलांमध्ये चंचलता का वाढते याबद्दल आपण यापूर्वी एका स्क्रीन टाईम या एपिसोडमध्ये सविस्तर माहिती घेतली आहे, ज्याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, जिथे आपण जाऊन याविषयी अधिक माहिती घेऊ शकता. आता बायोकेमिकल फॅक्टर्सबद्दल थोडंसं डिटेल पाहूयात. Let's see some interesting factors about A D H D brains. What is the connection between the A D H D child, their brain and their behaviour? A D H D brains are empirically different than the kids without A D H D. म्हणजेच A D H D असणारी मुले आणि नॉर्मल मुले यांच्या मेंदूमध्ये भिन्नता आहे, तो वेगळा आहे. A D H D तसेच अनेक बिहेवियरल डिसऑर्डर्स या थोड्याशा कॉम्प्लिकेटेड असल्यामुळे एका ठराविकच जीनमुळे, ठराविकच केमिकलमुळे या होतात असं पिनपॉईंट करणं खूप अवघड आहे. अकॉर्डिंग टू स्टडीज आपल्या मानवी मेंदूमध्ये डोपामिन आणि नॉरएपिनेफ्रिन असे दोन न्यूरोट्रान्समीटर असतात. आता न्यूरोट्रान्समीटर म्हणजे काय, तर साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर न्यूरो हे डोपामिन आणि नॉरएपिनेफ्रिन हे पोस्टमन आहेत, जे मेंदूच्या एका पेशीपासून दुसऱ्या पेशीपर्यंत संदेश वहनाचं काम करतात. यापैकी dopamine is a reward neurotransmitter, जे मोटिवेशन, इम्पल्सेस आणि मुवमेंट यासारख्या प्रोसेसेस कंट्रोल करतं, म्हणजेच प्रेरणा, आवेग आणि हालचाल या गोष्टी नियंत्रित करतं. आणि नॉरएपिनेफ्रिन आहे हे अटेन्शन आणि फोकस यासारख्या ऍक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व असतं. आता A D H D असणाऱ्या व्यक्तींमध्ये डोपामिन आणि नॉरएपिनेफ्रिन या दोन्हीही घटकांचे सिग्नलिंग कंट्रोल करणारे जे जीन्स असतात त्यांच्यामध्ये थोडासा बदल असतो आणि साहजिकच यामुळे या दोन्ही न्यूरोट्रान्समीटरची लेवल यांच्या मेंदूमध्ये थोडीशी कमी असते आणि त्यामुळे या मुलांमध्ये हायपर ऍक्टिव्हिटी, इम्पल्सिव्हिटी, इनअटेन्शन याची सर्व लक्षणे दिसून येतात. पुढचा महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग पॉईंट आहे तो म्हणजे differences in the circuitry connecting front part of the brain to other parts of brain. According to studies, A D H D brains might not just fire differently, but it could be built differently. मेंदूचा पुढचा भाग म्हणजेच फ्रंटल लोब हा इनव्हॉलंटरी मुवमेंट, एक्सप्रेसिव्ह लँग्वेज आणि त्याचबरोबर हाय लेवल फंक्शनिंग जसे की प्लॅनिंग, प्रोग्रॅमिंग, एक्झिक्युशन आणि इम्पल्सेस यासारखे टास्क कंप्लीट करण्यामध्ये फार महत्त्वाचा असतो. आता A D H D असणाऱ्या मुलांमध्ये याच भागातील सर्किट्स वीक असल्या कारणाने साहजिकच या सर्व गोष्टींवरील त्या व्यक्तीचे नियंत्रण हे कमजोर असू शकते किंवा कमी असू शकते आणि यामुळे या मुलांमध्ये हायपर ॲक्टिव्हिटी दिसून येते, या मुलांमध्ये टाइम मॅनेजमेंट अजिबात जमत नाही आणि सर्व काही जणू विस्कळीत झालेले असते.
अशा पद्धतीने आपण ADHD लक्षणे काय आहेत, कारणे काय आहेत, त्याच्या पाठीमागची सायंटिफिक रिझन्स काय आहेत हे देखील पाहिले आहे. पुढचा पॉईंट आहे ते म्हणजे who are at risk of A D H D. कोणत्या मुलांना भविष्यामध्ये ADHD होण्याची रिस्क असू शकते. चला पाहूयात तर रिस्क फॅक्टर्स काय आहेत. यापैकी सगळ्यात पहिला फॅक्टर आहे तो म्हणजे पेरिनेटल इन्सल्ट्स. जन्माच्या वेळी मूल कमी दिवसांचे, कमी वजनाचे असणे, जन्माच्या वेळी मूल न रडणे किंवा उशिरा रडणे यामुळे त्यांच्या मेंदूवरती डाग असल्या कारणाने अशा मुलांमध्ये पुढे जाऊन ADHD लक्षणे दिसू शकतात. दुसरा पॉईंट आहे ते म्हणजे सेरिब्रल पाल्सी असणारी मुले आणि थर्ड पॉईंट आहे तो म्हणजे निओनेटल सेप्सिस. जन्मानंतरच्या सुरुवातीच्या काही काळांमध्ये मेंदूचा जंतुसंसर्ग होणे, जसे की मेनिंजायटिस, एन्सेफलायटिस यासारख्या सर्व मुलांना भविष्यामध्ये ADHD असण्याची रिस्क असू शकते आणि म्हणून अशा मुलांचे वेळोवेळी डेव्हलपमेंटल असेसमेंट केल्यास आपल्याला वेळीच फायदा होऊ शकतो. सो अशा पद्धतीने आज आपण ADHD म्हणजे काय, याची कारणे काय आहेत, लक्षणे काय आहेत, रिस्क फॅक्टर काय आहेत याबद्दल अतिशय सविस्तरपणे माहिती घेतलेली आहे. ही माहिती आपणास आवडली असल्यास please do like, share and subscribe to our YouTube channel. याचबरोबर आपल्या मुलांना ADHD सोबतच एपिलेप्सी, autism, स्नायूंचे आजार या असे कोणतीही न्यूरोलॉजिकल समस्या असल्यास खाली दिलेल्या क्रमांकावरती आपण आम्हाला संपर्क साधू शकता. आजच्या भागात इथेच थांबणार आहोत, पण पुढच्या एपिसोडमध्ये आपण ADHD निदान आणि उपचार कसे केले जाते, मिथ्स अँड ट्रूथ म्हणजेच ADHD बाबत असणारे गैरसमज, समज, पालकांना कोणत्या गोष्टी माहिती असणं गरजेचे आहे आणि याचबरोबर यासारखे अनेक इंटरेस्टिंग फॅक्टर्स घेऊन भेटणार आहोत. सो आजच्या भागात इथेच थांबूयात. Stay tuned with us for more updates. Thank you so much.